जागतिक स्तरावर प्लास्टिक प्रदूषण संपवणे. 5 जून जागतिक पर्यावरण दिन साजरा करण्यासाठी प्लास्टिकमुक्त अभियानांतर्गत अहवा येथे रॅली काढण्यात आली. जिल्हाधिकारी कुमारी शालिनी दुहान यांच्या अध्यक्षतेखाली अहवानगर येथे प्लास्टिकमुक्त रॅली काढण्यात आली व डांग प्लास्टिकमुक्त जिल्हा बनवण्याचा नारा व्यक्त करण्यात आला. दिनांक 22 ते 5 जून या कालावधीत प्लास्टिक प्रदूषण निर्मूलन मोहिमेत मोठ्या प्रमाणावर सहभागी होण्याचे जिल्हा प्रशासनाचे आवाहन. जिल्हा मुख्यालय अहवासह वाघाई व सुबीर तालुका प्लास्टिकमुक्त अभियानाबाबत जनजागृती रॅली काढण्यात आली. चला प्लास्टिक प्रदूषण थांबवूया, डांग जिल्हा प्लास्टिकमुक्त जिल्हा करूया. वाघाई डांग जिल्ह्यात दिनांक 22 जागतिक स्तरावर प्लास्टिक प्रदूषण दूर करण्यासाठी व पर्यावरणाबाबत लोकांमध्ये जनजागृती करण्यासाठी भारत सरकारच्या वतीने यावर्षी 5 जून जागतिक पर्यावरण दिन साजरा करण्यात आला. 22 मे ते 5 जून या कालावधीत प्लास्टिक स्वच्छता मोहीम सुरू करण्यात आली आहे. या मोहिमेचा एक भाग म्हणून डांग जिल्ह्याचे मुख्यालय असलेल्या अहवांना गांधी उद्यान येथे कुमारी शालिनी दुहान, जिल्हाधिकारी डांग यांच्या अध्यक्षतेखाली प्लास्टिकमुक्त अभियानाबाबत जनजागृती रॅली काढण्यात आली. वृत्त संकलन रमेश महाला, डांग.